परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
प्रेरणा मल्टीस्टेट अतिशय उत्तम संस्था असून जिचा आदर्श घ्यावा अशी संस्था सुरेश वाबळे यांनी उभी केली आहे, असं माजी खासदार प्रसाद तनपुरे यांनी म्हटलंय. प्रेरणा मल्टीस्टेटच्या कॉर्पोरेट ऑफिस उद्घाटन आणि दिनदर्शिका प्रकाशन सोहळ्याच्या वेळी माजी खासदार तनपुरे बोलत होते. यावेळी आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या हस्ते नववर्षाच्या दिनदर्शिकेचं आणि संस्थेच्या घडीपत्रिकेचं विमोचन झालं. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे होते. तर व्यासपीठावर साई आदर्श मल्टीस्टेटचे चेअरमन शिवाजीराव कपाळे, कैलासवासी सौ केशरबाई मल्टीस्टेटचे चेअरमन बजरंग तनपुरे यांचीही उपस्थिती होती. बाजार समितीचे संचालक रखमाजी जाधव, व्यापारी पतसंस्थेचे अध्यक्ष प्रकाश पारख, साई आदर्शचे अध्यक्ष विष्णुपंत गीते, विलास तनपुरे, गोरक्षनाथ पवार, बाळासाहेब उंडे, विष्णुपंत गीते, रामभाऊ काळे, श्रीराम गाडे, नारायण जाधव, जालिंदर काळे, आबासाहेब वाळुंज, ॲडव्होकेट पंढरीनाथ पवार, जालिंदर काळे, रामचंद्र काळे, बाबासाहेब खर्डे, माजी नगरसेवक सूर्यकांत उर्फ भिकू भुजाडी, शिवांकूरचे चेअरमन रावसाहेब पवार, प्रकाश कोरडे, ॲडव्होकेट राहुल भैया शेटे, बाळासाहेब उंडे, डॉक्टर मधुसूदन भागवत, दीपक त्रिभुवन, सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक MM Pacharne आदींसह मान्यवरांची उपस्थिती होती.
आज प्रेरणा मल्टीस्टेटला 11 वर्षाचा एक पहिला टप्पा पूर्ण झालेला आहे. विशेषतः मला सांगायला आनंद वाटतो की या 11 वर्षामध्ये संस्थेने अनेक चढउतार पाहिले. नोटबंदी असेल, दुष्काळ असेल, कोरोनाचा काळ असेल, पण आमच्या संस्थेवरती लोकांनी एवढा विश्वास ठेवला. 11 वर्षामध्ये जवळजवळ 65 कोटी 80 लाखाच्या ठेवी झाल्यात आणि 6 ब्रँच आपल्या नगर जिल्ह्यात कार्यरत आहेत. 7वी ब्रँच आमची पुणे जिल्ह्यात तळेगाव दाभाडे इथे आहेत. सांगितलं पाहिजे, सर्वसामान्य ग्रामीण भागात आणि शहराच्या भागातल्या सर्वसामान्य नवउद्योजकांना, छोटे मोठे व्यापारी असतील, छोटे मोठे व्यावसायिक असतील, यांना स्वतःच्या पायावर आर्थिक मदत करून त्यांना स्वतःच्या पायावर उभे केले आहे आणि त्याचं एक समाधान आम्हाला आहे. संस्थेत काम करीत असताना आम्ही लोकांना एक विश्वास दिलेला आहे. आम्ही इथं विश्वस्त म्हणून काम करीत आहेत, एवढी जबाबदारी आमच्या संचालक मंडळाची आहे. आपण ठेवलेला पैसा सुरक्षित ठेवतो आम्ही. व्याजाच्या मोहापायी कोणाही लोकांना विनंती करतो की व्याजाच्या मोहापायी लोकांनी जादा परतावा देणाऱ्या कुठल्याही आर्थिक संस्थेमध्ये पैसे ठेवू नका. त्याचं कारण असं आहे की ज्या संस्था नियमापेक्षा जास्त व्याज देतात त्या भविष्यकाळात तुम्हाला मुद्दलसुद्धा देऊ शकणार नाही. हा गेल्या 30 वर्षाचा अनुभव सहकारातला आहे. आपले पैसे ठेवताना आर्थिक काळजी घेतली पाहिजे. व्यवस्थापनावर कोण संचालक मंडळ आहेत, कसा कारभार करतात. आमचं प्रेरणा मल्टीस्टेटचे 90% कर्ज सिक्युरिटी, इतका व्यवस्थित कर्ज वितरण केलेले. वसुलीच्या बाबतीत आम्ही संचालक मंडळ तत्पर असतो.
त्यांचे कर्ज देताना सगळे निकष पूर्ण करतो. एखाद्याला नाही म्हणून सांगतो, पण त्याला त्यावेळेस राग येतो, पण भविष्यकाळात त्याचे आपले संबंध चांगले टिकतात. ठेवीदार असतील, कर्जदार असतील, सोनेतारांसारखे असतील, हे सगळे विश्वासावर सगळं चालते. म्हणून भविष्यकाळात असाच विश्वास संस्थेवर लोकांनी ठेवा, एवढीच मी सर्व लोकांना विनंती करतो. आमचे मार्गदर्शक आदरणीय माजी खासदार तनपुरे साहेब, त्यांचे चिरंजीव असतील, आमदार प्राजक्तदादा असतील, अरुण साहेब असतील, हे सर्व मंडळी आमच्या निमंत्रण इथे उपस्थित राहिले, आमच्या कार्यक्रमाला शोभा वाढवली. त्यांचं नेहमीच आमच्यावर आशीर्वाद आहेच. आपल्या सर्वांच्या ठेवीदार आणि मित्रमंडळीच्या सहकार्याने ही संस्था अशीच पुढं 100 कोटीकडे जाईल एवढीच मला अपेक्षा आहे.
महाराष्ट्रात आपल्या बहुजन समाजामध्ये बँकिंग सिस्टीम किंवा बँकेचं नॉलेज नव्हतंच, परंतु आता सुरेश शेठसारखे अनेक लोक पुढं आलेत. सुरुवातीला त्यांना मी प्रेरणा पतसंस्था दिली आणि मी साशंक होतो की गुहासारख्या ड्राय भागामध्ये <clears throat> जिथे कुठलाही उद्योग नाही कशी काय चालू शकेल. पण तिथपासून त्यांनी सुरुवात करून ती संस्था चांगली चालवली आणि तेवढ्यावर समाधान नाही मानायचं, आणखी पुढं जायचं. स्काय is the limit या हेतूने 11 वर्षापूर्वी त्यांनी प्रेरणा मल्टीस्टेट या संस्थेची स्थापना केली. आज 48 कोटीच्या ठेवी आहेत आणि नुसतं महाराष्ट्रातच नाही तर महाराष्ट्राच्या बाहेरही गोव्यामध्ये त्यांनी आपली शाखा काढली. सहसा मराठी माणसं ही विस्कस असतात, आपला गाव आपलं शहर सोडून बाहेर जाण्याच्या नसतात आणि उद्योगधंद्यामध्ये नसतात. डेअरिंग केलं आणि अतिशय उत्तम एक संस्था जिचा आदर्श घ्यावा अशी संस्था त्यांनी तयार केली. लोकांचा विश्वास निर्माण केला, आर्थिक शिस्त बाळगली, त्याच्यामुळं अत्यंत भरभराटीला ही संस्था आली आणि अजूनही पुष्कळ स्कोप आहे आणि म्हणून मी त्यांना शुभेच्छा देतो. याच्याहीपेक्षा मोठं व्हा आणि आपल्या कर्तृत्वाचं जगाला दाखवून द्या. आणि मराठी माणसाला हे प्रेरणादायी आहे की आता तुम्हाला सांगतो की सुरेश शेठची पतसंस्था चांगली चालली, कपाळे अंपाची मल्टीस्टेट चांगली चाललेली आहे, नागेबाबा कडू साहेबांनी कितीतरी मोठा केला, काका कोयटे तर देशाच्या लेव्हलला गेले. ही ग्रामीण भागातली बहुजन समाजातली माणसं संधी मिळाली, संधीचं सोनं केलं, इतरांना मार्गदर्शक झाले. या सर्वांना मी शुभेच्छा देतो.
तर पतसंस्थेचे अध्यक्ष सुजित वाबळे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं सभापती अरुण तनपुरे यांच्या हस्ते त्यांचा सत्कार केला गेला. कार्यक्रमाचं प्रास्ताविक सुरेश शेठ वाबळे यांनी केलं, तर सूत्रसंचालन संतोष मते यांनी करून सर्वांचे आभार नंदकुमार दिघे यांनी मानले. सुहास जाधव सह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.